जर तुम्हाला पोटात खूप जास्त दुखत असेल, मळमळ उलटी होत असेल, चक्कर आल्यासारखं वाटत असेल, गरगरल्यासारखं वाटत असेल तर तुम्हाला तीव्र पोटदुखी किंवा अक्यूट abdomen हा आजार असू शकतो. म्हणून या आजाराबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला या आजाराबद्दल सविस्तर माहिती मिळेल. नमस्कार, मी Vikas Rathod, post graduate nursing officer, specialization medical surgical nursing and super specialization cardiovascular and thoracic nursing. Ghe unch bharari आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये वेगवेगळे आजार, आहार आणि आरोग्य या संदर्भात सविस्तर माहिती आपण देत आहोत. तर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आजाराबद्दल सविस्तर माहिती मिळत राहील. आज आपण या व्हिडिओमध्ये तीव्र पोटदुखी किंवा अक्यूट abdomen म्हणजे काय, ते होण्याची काय काय कारणे आहेत, त्याची चिन्हे, लक्षणे, तपासण्या, उपचार आणि प्रतिबंधात्मक उपाय अशी सविस्तर आणि महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. तीव्र पोटदुखी म्हणजे सडन सिव्हिअर abdominal pain, म्हणजे अचानक पोटात दुखायला लागतं. त्याचे वेगवेगळे कारण असू शकतात, ते आपण बघणारच आहोत. पण तीव्र पोटदुखी या आजाराचं निदान झाल्यावर लगेचच हॉस्पिटलमध्ये जाणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून या आजाराबद्दल सविस्तर माहिती असणं गरजेचं आहे आपल्याला. जेव्हा आपल्या ॲबडॉमिनल कॅव्हिटीला म्हणजे पोटाला इन्फेक्शन झालेलं असेल, इन्फ्लॅमेशन झालेलं असेल, म्हणजे बॅक्टेरिया व्हायरसेसने इन्फेक्शन झालेलं असेल किंवा ब्लड फ्लो ब्लॉकेज झालेलं असेल, व्यवस्थित रक्तपुरवठा होत नसेल किंवा ऑब्स्ट्रक्शन झालेलं असेल, काही गाठ झालेली असेल किंवा रक्तस्राव झालेला असेल, असे वेगवेगळ्या कारणांमुळे आपल्याला तीव्र पोटदुखी होऊ शकते. मेडिकल किंवा सर्जिकल अशा दोन्ही कारणांमुळे आपल्याला तीव्र पोटदुखी होऊ शकते. आता आपण बघूया तीव्र पोटदुखी होण्याचे काय काय कारणे आहेत. तीव्र पोटदुखी होण्यासाठी वेगवेगळे कारण आहेत. त्यातमध्ये मेडिकल कारण आहे, सर्जिकल आहे, गायनाकोलॉजिकल, मेकॅनिकल, व्हॅस्क्युलर असे वेगवेगळ्या प्रकारच्या कारणांमुळे आपल्याला तीव्र पोटदुखी होऊ शकते. आता आपण बघूयात सर्जिकल कॉजेस, म्हणजे सर्जिकल कॉजेसमुळे आपल्याला तीव्र पोटदुखी होते. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे इन्फेक्शन. जेव्हा आपल्या ॲबडॉमिनल कॅव्हिटल इन्फेक्शन किंवा इन्फ्लामेशन होईल तेव्हा आपल्याला पोटदुखी होऊ शकते. त्यामध्ये काय आहे ते आपण बघूयात. फर्स्ट वन is appendicitis. जेव्हा आपल्या अपेंडिक्सला इन्फेक्शन होतं तेव्हा त्याला अपेंडिसायटिस असं बोलतात, त्याच्यामुळे आपल्याला तीव्र पोटदुखी होऊ शकते. त्याच्यानंतर कोलिसिस्टायटिस, म्हणजे आपल्या गॉल ब्लॅडर, आपल्या शरीरामध्ये गॉल ब्लॅडर नावाचा एक अवयव आहे, त्याला जर इन्फेक्शन झालं तर आपल्याला पोटदुखी होऊ शकते. पेरिटोनायटिस झालेलं असेल किंवा पेल्विक इन्फ्लामेटरी डिसीज किंवा हेपेटायटिस कावीळ झालेलं असेल, असे वेगवेगळ्या सर्जिकल कारणांमुळे आपल्याला पोटदुखी होऊ शकते. Then perforation of peptic ulcer disease and complication of bowel inflammatory diseases, ह्या सर्व सर्जिकल कारणांमुळे आपल्याला तीव्र पोटदुखी होऊ शकते. म्हणून या आजारांचं रूल आउट करून लवकरात लवकर ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. आता आपण बघूयात mechanical causes of acute abdomen, म्हणजे तीव्र पोटदुखी होण्यासाठी काय काय मेकॅनिकल कॉजेस असू शकतात ते आपण बघूयात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे लहान आतड्यांना जर गुतडा झालेला असेल, अडथळा निर्माण झालेला असेल, ऑब्स्ट्रक्शन झालेलं असेल किंवा जर हार्निया झालेला असेल, इन्फेक्शन, इन्फ्लामेशन अशा सर्व कारणांमुळे आपल्याला तीव्र पोटदुखी होऊ शकते. जर आपल्या आतड्यांमध्ये जर शोथ साठून राहून कडक होऊन गेलेली असेल त्याच्यामुळे आपल्याला तीव्र पोटदुखी होऊ शकते. आता आपण बघूयात वॅस्क्युलर काय काय कॉजेसेस आहेत फॉर ॲक्यूट ॲबडोमेन. जर समजा पोटाला रक्तपुरवठा करणारी आर्टरी जर ब्लॉक झालेली असेल, त्यामध्ये काही अडथळा निर्माण झालेला असेल, थ्रॉम्बस फॉर्मेशन झालेलं असेल किंवा एम्बोलिझम झालेलं असेल, त्याच्यामुळे आपल्या पोटाला व्यवस्थित रक्तपुरवठा होणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला तीव्र पोटदुखी होऊ शकते. Now we will see the medical causes of acute abdomen. First one is acute pancreatitis. जर पॅनक्रियाजला जर ॲक्यूट इन्फेक्शन झालेलं असेल तर आपल्याला तीव्र पोटदुखी होऊ शकते. त्याच्यानंतर आहे sickle cell anaemia, diabetic ketoacidosis, म्हणजे डायबिटीज हा खूप कॉम्प्लिकेशनमध्ये गेलेला असेल तर किटोॲसिडोसिस होतो, त्याच्यामुळे आपल्याला तीव्र पोटदुखी होऊ शकते. Then adrenal crisis, pyelonephritis, lead poisoning. जर आपल्या लीडने जर पॉयझनिंग झालेलं असेल, विषबाधा झालेलं असेल तर आपल्या तीव्र पोटदुखी होऊ शकते. जर आपल्या शरीरातील पचन संस्थेला जर इन्फेक्शन इन्फ्लॅमेशन झालेलं असेल तर आपल्याला तीव्र पोटदुखी होऊ शकते. त्यामध्ये इसोफेजायटिस, गॅस्ट्रायटिस, डिओडिनल अल्सर अशा प्रकारचे कारण आहेत पोटदुखी होण्यासाठी. जर आपल्या पोटामध्ये कुठल्याही प्रकारचे जर ऑब्स्ट्रक्शन झालेलं असेल, अडथळा निर्माण झालेला असेल तर आपल्याला पोटदुखी होऊ शकते. त्यामध्ये आहे हार्निया. जर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे हार्निया असतात, कुठल्याही प्रकारचे ॲबडॉमिनल कॅव्हिटीमधून जर हार्निया झालेला असेल तर आपल्याला तीव्र पोटदुखी होऊ शकते. Then post surgical adhesions, operation झाल्यानंतर काही ॲडिजन्स फॉर्म होतात, त्याच्यामुळे आपल्याला तीव्र पोटदुखी होऊ शकते. Then tumours, आपल्या ॲबडॉमिनल कॅव्हिटीमध्ये म्हणजे पोटाच्या पोकळीमध्ये जर गाठ निर्माण झालेली असेल तर ते दुसऱ्या अवयवांवरती प्रेशर क्रिएट करते आणि त्याच्यामुळे आपल्याला पोटदुखी होऊ शकते. जर सिव्हिअर कॉन्स्टिपेशन असेल, खूप दिवसाचं बद्धकोष्ठता असेल किंवा मूळव्याध झालेला असेल तरी आपल्याला तीव्र पोटदुखी होऊ शकते. जर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या फूडची जर ॲलर्जी असेल किंवा फूड पॉयझनिंग झालेलं असेल तर आपल्याला तीव्र पोटदुखी किंवा ॲक्यूट ॲबडॉमेन होऊ शकतं. म्हणून अशा सर्व कारणांमुळे आपल्याला तीव्र पोटदुखी होते. म्हणून हे सर्व कारणांना शोधून काढून लवकरात लवकर ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली तब्येत सुधारेल आणि आपण आरोग्यदायी जीवन जगू शकू. महिलांमध्ये मासिक पाळीच्या वेळेस किंवा जर गर्भाशयामध्ये कधी गाठ झालेली असेल किंवा इन्फेक्शन इन्फ्लॅमेशन झालेलं असेल त्याच्यामुळे महिलांमध्ये तीव्र पोटदुखी होऊ शकते. तीव्र पोटदुखी किंवा ॲक्यूट ॲबडोमेन ही एक अतिशय गंभीर बाब आहे, गंभीर कंडिशन आहे. म्हणून या गोष्टीचा इग्नोर न करता लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याची ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. आता आपण बघूया तीव्र पोटदुखी किंवा ॲक्यूट ॲबडोमेन झालेल्या रुग्णांना किंवा व्यक्तींना काय काय चिन्ह लक्षणं दिसतात. अशा रुग्णांना तीव्र पोटदुखी असते किंवा कुठल्या बाजूला पोट दुखतंय त्याच्यानुसार त्याचं डायग्नोसिस डॉक्टर्स करतात आणि ते पोटदुखी एका बाजूपासून दुसऱ्या जागेपर्यंत पण ती रेडिएशन होऊ शकतं किंवा ती दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकते, पसरू शकते. अशा व्यक्तींमध्ये पोटदुखीसोबतच मळमळ, उलटी, डोकेदुखी, चक्कर येणे किंवा पोट फुगणे अशा प्रकारचे चिन्ह लक्षणं दिसून येतात. त्याबरोबर बीपी कमी होणे किंवा पल्स रेट वाढणे आणि घाम येणे अशा प्रकारचे चिन्ह लक्षणं दिसून येतात आणि पेशंट खूप घाबरलेला असतो. आता आपण बघूया तीव्र पोटदुखी असणाऱ्या व्यक्तींना काय काय तपासण्या करण्याची गरज पडते.
अशा रुग्णांची डिटेल हिस्ट्री घेणं गरजेचं आहे. फूड पॉयझनिंगबद्दल विचारणा करण्यात येते किंवा आपण मागे काही दिवसांपासून ट्रॅव्हलिंग करत आहात का, कुठले अँटीबायोटिक्स घेतात का, कुठली सर्जरी झाली आहे का किंवा कुठला आजार झाला आहे का, अशी पूर्ण डिटेल हिस्ट्री डॉक्टर्स घेतात आणि त्यानुसार डॉक्टर्स आपण डायग्नोसिस करण्याचा प्रयत्न करतात. तीव्र पोटदुखी झालेल्या रुग्णांना किंवा व्यक्तींना पूर्ण शरीराची तपासणी करणं गरजेचं आहे. डोक्यापासून पायापर्यंत फिजिकल एक्झामिनेशन करून त्यांचं pulse, respiration, temperature, blood pressure check करावं लागतं आणि अशा रुग्णांचं हिस्ट्री घेऊन नंतर सोनोग्राफी करणं गरजेचं आहे, जेणेकरून पोटामध्ये काय इन्फेक्शन झालेलं आहे किंवा कुठे ट्यूमर झालेला आहे काय किंवा ऑब्स्ट्रक्शन झालेलं आहे हे सर्व रूल आउट करण्यासाठी सोनोग्राफी एक सर्वात महत्त्वाची तपासणी आहे. सोनोग्राफीसोबतच रुटीन सर्व ब्लड टेस्ट, युरिन टेस्ट करावं लागतं. सोनोग्राफीने जर एखादा डायग्नोसिस होत नसेल, म्हणजे एखादा आजाराचं निदान होत नसेल, तर पुढील ॲडव्हान्स तपासण्या करणं गरजेचं आहे. त्यामध्ये CT scan, MRI, X-ray अशा प्रकारच्या तपासण्या करून त्या आजाराचं निदान करतात आणि पुढील ट्रीटमेंट सुरू करतात. आता आपण बघूया तीव्र पोटदुखी किंवा acute abdomen झालेल्या व्यक्तींना किंवा रुग्णांना काय काय ट्रीटमेंट देण्याची गरज पडते. तीव्र पोटदुखी असणाऱ्या रुग्णांना IV fluid देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचा फ्लूइड आणि इलेक्ट्रोलाइट बॅलन्स मेंटेन राहील. अशा रुग्णांना खूप प्रमाणात सिव्हिअर abdominal pain होत असतं, ते पेन कमी करण्यासाठी पेन मेडिकेशन ॲडमिनिस्टर करावं लागतं, जेणेकरून त्यांचं पेन म्हणजे तीव्र वेदना कमी होतील. तर अशा व्यक्तीचं पोट फुगलेलं असेल, पाणी भरलेलं असेल किंवा हवा भरलेली असेल तर नाकाद्वारे नळी टाकून ते हवा किंवा पाणी बाहेर काढणं गरजेचं असतं, जेणेकरून त्यांचं व्यवस्थित रेस्पिरेशन होईल आणि कुठल्याही प्रकारचे कॉम्प्लिकेशन होणार नाही, म्हणून हे करणं गरजेचं असतं. जर लघवी तुंबलेली असेल किंवा लघवी होत नसेल व्यवस्थित तर फॉलिस कॅथेटर म्हणजे लघवीची नळी टाकून ते लघवी बाहेर काढणं गरजेचं असतं, जेणेकरून पेशंटचा त्रास कमी होईल. कुठल्या कारणामुळे तीव्र पोटदुखी आहे हे रूल आउट झाल्यानंतर लगेच ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी अँटीबायोटिक थेरपी देणं गरजेचं आहे, IV fluid, pain medication आणि जर सर्जरी करण्याची गरज पडत असेल तर त्याच्यासाठी प्रिपरेशन करून डॉक्टर्स पेशंटच्या नातेवाईकांना आणि पेशंटला समजावून सांगतात आणि पुढील तयारी केली जाते. आता आपण बघूयात जर तीव्र पोटदुखी किंवा acute abdomen हा आजार लवकर जर निदान नाही झाला किंवा त्याचं लवकर ट्रीटमेंट सुरू नाही केली तर काय काय कॉम्प्लिकेशन्स होतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे सेप्सिस. जो इन्फेक्शन झालेला आहे, इन्फ्लॅमेशन झालेला आहे पोटाच्या कॅव्हिटीमध्ये, त्याला सेप्सिस म्हणजे इन्फेक्शन वाढून जातो. त्याच्यानंतर नेक्रोसिस होऊ शकतं, gangrene of bowel, fistula form होऊ शकतो किंवा पेशंटचा मृत्यू होऊ शकतो. म्हणून या आजाराचं लवकरात लवकर रूल आउट करून लगेचच उपचार घेणं अतिशय जरुरी आहे. Acute abdomen किंवा तीव्र पोटदुखी होण्यासाठी भरपूर कारणे आहेत, पण त्यातील बहुतांश कारणे आपण प्रतिबंध करू शकतो. जर आपण लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केलं, व्यवस्थित हेल्दी लाईफस्टाईल जर ठेवली तर बहुतांश कारणे आपण प्रतिबंध करू शकतो आणि आपण या तीव्र पोटदुखी आजाराचा प्रतिबंध करू शकतो. सर्वात महत्त्वाचं आहे चांगला आहार घेणं. आहारामध्ये हिरव्या भाजीपाल्याचा समावेश करणं, सीझनेबल फ्रूटचा समावेश करणं, 3 ते 4 लिटरपर्यंत पाणी पिणं, एक्झरसाइज, रेग्युलर स्लीप, रात्रीची 7 ते 8 तास झोप घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि स्मोकिंग किंवा अल्कोहोल कन्झम्पशन टाळणं, ह्या सर्व गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर आपल्याला ॲक्यूट ॲबडोमेन किंवा तीव्र पोटदुखी या आजारापासून आपण प्रतिबंध करू शकतो. तर मित्रांनो, अशाच विविध आजारांबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या ghe unch bharari या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आरोग्य, आहार आणि वेगवेगळ्या आजारांबद्दल, फिटनेसबद्दल माहिती मिळत राहील.